जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
सो आमचा प्लॅन दुसरा बिस्किट्सचा पण होता, पण आमचे एवढे हात जळले कशाच्या वेळेस का आपण अन्नप्राशनच्या वेळेस आम्ही केलेलं, पण एवढे हात भाजलेले आमचे की आम्ही ते स्किप केलं.
लास्ट टाइम अन्नप्राशनला
आणि दुसरं म्हणजे ते खूप वेस्ट गेलं ना ग, खूप वेस्ट गेलं.
खूप वेस्ट
बिस्किट्स जे होते ते सगळं वेस्ट गेलं. सो ते आम्ही यावेळेस स्किप केलेलं आहे आणि काहीतरी इनोव्हेटिव्ह मुलांना आवडेल त्याचा विचार केला आणि ज्या गोष्टी बनवल्या ते बनवताना एवढी मेहनत लागली, पण बनवल्यावरती <laughs> छोटू छोटू झालेले आहेत.
एवढूशा दिसतात.
तेच बोलली, मेकिंगचा व्हिडिओ आपल्याला बनवायचा होता, तो पॉसिबल नाही झालेला आहे. Let's see आमचे लाडू कसे टर्न आउट होत आहेत. तिळगुळ आम्ही काल रात्री बनवले, आईंनी तेव्हा हेल्प केली. आज आईंना सांगितलं एकीला तुम्ही झोपा, Dnyana ला त्यांनी घेतले झोपायला, सावीला बहिणीने झोपवलं, पप्पांनी थोडीफार हेल्प केली आणि आता आम्ही बाकीच्या गोष्टी करतोय. आईंचं पण खूप होतं की तुम्ही कशाला करताय, पोरी काय करून देत नाही, पण आम्हाला करायचंय. आणि काहीच वगैरे बघूया कसं काही दिसतं आणि पोरी काही ठेवणार नाहीये ती वेगळी गोष्ट आहे. <laughs> Let's see. इथे आम्ही तर इथे आम्ही बनवलेले आहेत थोडेफार जे चॉकलेट्स तिळगुळ वगैरेचं, हे तिळगुळाचं आहे आणि जे कटआउट्स घेतलेले, प्रिंटआउट्स घेतलेले त्याच्याने बनवलेले आहे. आणि मग नंतर हे असं जार पूर्णपैकी तुम्हाला संक्रांतच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे की एक्झॅक्टली काय केलं आहे. ॲक्च्युली मेकिंगच्या वेळेस व्हिडिओ काढायचं होतं, पण आमचा स्टँड वहिनीचा राहिलेला आहे गावात, सो पॉसिबल नाही. असं काईट केलेलं आहे. सगळं काही गोष्ट जे काही खाता येईल त्या हिशोबानेच बनवलेले आहेत यावेळेस. वेगळं काही नाही, असं क्यूट क्यूट मुलांना जे आवडतील ते. इथे जायंट व्हील बनवण्याचा प्रयत्न आहे, पण त्याचे स्टिक्सच नाही आहेत. सो <laughs> जेवढं पॉसिबल झालं तेवढं आम्ही बनवून घेतले. हे पूर्णपैकी छान असे वेगवेगळे जे बनवले आहेत ते व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहेत. सो सो ग्लू गननी हे सगळे काही पेस्ट केलेले आहेत ओव्हरऑल. आणि सो वाजले आहेत रात्रीचे एक आणि आम्ही बनवायला घेतलेलं आहे. काय बनवायला घेतले का आपण?
कुरमुऱ्याचे लाडू.
कुरमुऱ्याचे लाडू बनवायला घेतलेले आहेत. सो Dnyana ला कुरमुऱ्याचे लाडू प्रचंड आवडतात. सो मी मध्ये त्याची रेसिपी बघितलेली, आम्ही ट्राय करायला घेतलेली आहे ती. आणि बोरनाळचं तर करायचंच होतं म्हणून let's see कसं टर्न आउट होतोय. <laughs> तर पोरींना झोपवले आणि त्यानंतर आणि बाकी आमची काय तयारी झालेली आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवते मी. सो आमचे इथे लाडू मस्तपैकी तयार झालेली आहे आणि या लाडवांची रेसिपी तुम्हाला लवकरच <laughs> चेतना's हेल्दी किचनवरती बघायला मिळणार आहे. सो मस्तपैकी झाले, फटाफट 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 झालेले आहेत. अजून भरपूर करण्याचा विचार आहे पण काय काय होणार आहे माहिती नाही.
ये बाई. बाप्पाच्या इथे करा. पैसे लावा बाप्पा टीका पकडा. थांब ना.
हा, बाप्पाला जय जय कर.
जाऊ लावा. डोळ्यात घालतात. लाव दोघींचे. बाप्पा.
Hello everyone, welcome back to our channel. So आज आहे आम्ही हळदी कुंकू आणि Dnyana सावीचा बोरनाळची तयारी करतोय आणि आज तो दिवस आहे फायनली. पण भरपूर साऱ्या गोष्टी <laughs> राहिलेल्या आहेत. नॉर्मली असं कधीच होत नाही, लास्ट मोमेंटपर्यंत आम्ही काय घेतोय, पण यावेळेस फुल गोंधळ झालेला आहे. या मुलींमुळे <laughs> विचार करण्याचं सगळं स्टॉप झालंय. आणि माझं हळदी कुंकाचं फिफ्थ इयर आहे. सो एव्हरी इयर जसं पाच वर्ष असतं वेगवेगळं द्यायचं असतं. पहिल्या वर्षी हळदी कुंकू, बांगड्या दुसऱ्या वर्षी दिल्या मी, मग नंतर काय आरसा, आणि मग नंतर एक वर्ष कोंब दिलं, आणि आता लास्ट इयर आहे तर ते ओटीचं असतं. आम्ही असं ठरवलं की फाय पाच सुवासिनींना द्यायचं. काय बोलतात? <laughs> झालं? Good morning. तर आम्ही असं ठरवलेलं की पाच सुवासिनींना द्यायचं, बाकीचा आमच्या दोघींचा मिळून वाण असतो, दोघी तिघींचा मिळून वाण असतो. सो आईंची जी आहे प्रथा ती आम्ही हे करतोय. सो तिघींचा मिळून बाकीचा वाण असतो. आणि हे पाच पाच वर्षाचं जो लास्ट इयर आहे त्याचं त्याची ओटी आहे. आणि ती गोष्ट मला विसरूनच गेली की ओटीसाठी प्रॉपर आपल्याला ते पोतली लागतील किंवा काय. मी फक्त नारळ घेऊन आली, त्याच्यावरती असं काय आणलं नाही आहे. तर त्या गोष्टी सगळ्या प्रिपेअर करायच्या आहेत. आणि फुलं राहिलेली आहेत मेन म्हणजे. आणि थोडंफार काल व्लॉगमध्ये बघितलं असेल की डिवाईड केलेलं आहे डेकोरेशनचं आणि सकाळचं जेवणाचं, दादाला सांगितलेलं आहे. बाकी इव्हनिंग स्नॅक्स, पाणी वगैरे अभिला सांगितलेले आहे. आणि आता जे फुलं वगैरे राहिलेली आहेत ते आम्ही आणायला चाललो, मी आणि आई आणायला चाललो. Dnyana झोपलेली आहे. Dnyana ला सा Abhiला सांगितलं की Dnyanaचं बघ मी येईपर्यंत. सो सगळं काही डिवाईड करून घेतलेलं आहे. घरी वहिनी आहे, बाकीच्या जेवणाचं बघते, आम्ही बाहेर चाललो होतो. सो टाईम कमी आहे आणि कामं भरपूर आहे. So let's go.
काढून दे.
त्यातलेच द्या काका आम्हाला. सो इथे आम्ही आलो पोटली घ्यायला. पाच आहेत ना काका?
हो हो. बघा ताई.
ही ऐंशी रुपयापर्यंत आहे. याच्यात कलर भरपूर आहेत आणि ही बघ, ही साठ रुपयापर्यंत येईल.
छोटीमध्ये ना?
हां.
हे पण बरं आहेत ना, यूज होणाऱ्या गोष्टी आहेत. मस्त काय आपल्याला.
नंतर ह्याच्या ह्याच्यात आहे बघा. ह्या पण शंभरच्या आहेत, ही ऐंशी पर्यंत येईल.
ओके, बरे वाटतात ना?
ते बरे वाटतात हातात
हे बघ, ही पण ऐंशी पर्यंत येईल.
हम्म.
कुठचं?
हा हे.
हे एकशे दहाच आहे, तुम्हाला नव्वद पर्यंत येईल.
सो यांच्याकडे खूप सारे पैठणीचे ऑप्शन्स आहेत आणि मस्त आहेत. मी माझ्या लग्नाच्या वेळेस साडी कवर नेलेले ते अजून तसेच टिकलेले आहेत. तर वैशिष्ट्य ते की चेन अजिबात तुटत नाही, मस्त आहेत आणि भरपूर सारा पैठणीमध्ये सुद्धा कलेक्शन आलेलं आहे. लवकरच येऊन मी सुद्धा काही घेणार आहे. मला आवडलं हे, खूप छान आलंय. आणि हे आता न्यूली शिफ्ट झालेलं आहे. यांचा ॲड्रेस जे आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. मोस्टली तुम्हाला काही द्यायचं लग्न कार्याचं पाहिजे असेल तर इथे तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकतात. यांचे ऑलमोस्ट इंटरनॅशनल शिपिंग पण झालेले आहेत. भरपूर साऱ्या कंट्रीजमध्ये केलेत ना तुम्ही? <laughs> सो छान कलेक्शन आहे, बेडशीटपासून पर्सपासून वेगवेगळं काय काय भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. सो डिस्क्रिप्शनमध्ये मी यांचा ॲड्रेस देते, तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा.
झिरो टू सिक्स फ्रॉक आहे ट्रेडिशनल.
हां, ड्रेससुद्धा आहे ट्रेडिशनल वेअरमध्ये. सो ट्रेडिशनल वेअरचे पण त्यांच्याकडे कपडे आहेत, साडी आहेत, प्लस तुम्हाला जसं कस्टमाइज करून पाहिजे तसे पर्ससुद्धा बनवून देतात, है ना?
अ, छान अशी नानूची आंघोळ अंघोळ केली आहे. Falguni आणि आई गेली आहेत मार्केटला. नानूची आंघोळ केली, तिला रेडी केलं आणि खाली पाठवली. मग मी रेडी झालो आहे आणि सकाळपासून गडबड गडबड चालूच आहे, कारण की खूप साऱ्या गोष्टी मॅनेज करायचं. तर रात्री बारा वाजता सांगितलं की इव्हेंट करायचं आहे, म्हणजे इव्हेंट नाही म्हणू शकत, डेकोरेशन वगैरे करायचं आहे. आणि डेकोरेशन मला अवेलेबल नाही आहे, कारण की काही काहींना गणपतीचे ऑलरेडी ऑर्डर्स आहेत आणि आहेत खूप साऱ्या गोष्टी. सो आता माझी धडपड चालली आहे फक्त डेकोरेशनवाल्यासाठी की कधी डेकोरेशनवाला मिळतोय आणि त्याला काम चालू करायला देतोय, बाकीचं पुढचं पुढे. बॅग्स भरून ठेवल्यात, निघायचं आहे. म्हणजे आज नाही निघायचं आहे, उद्या निघायचं आहे. बट स्टील उद्याचा सगळा प्रोग्राम पण आमचा पू पूर्ण पॅक्ड आहे शेड्यूल, कारण की उद्याच्या दिवसात आम्ही खूप साऱ्या केसेस हँडल करणार आहेत. Falguni ला पण घेऊन जाणार आहे, कारण की जास्त लोड आहे आता. चलो भेटूया खाली. आता काय काय चालू केलं प्रोग्राम ते बघूया आणि कसं काय होतं ते बघूया. आणि आपल्याला व्लॉग कंटिन्यू बघत राहा, कारण की आपल्याला दुपारी कोणतरी स्पेशल गेस्ट भेटणार आहेत आणि स्पेशल मोमेंटसाठी.
का रडते का?
कोण ललू ललू आहे?
नुसतं रडू आहे.
चकाल चकाल पोलगा ललू ललू आहे का?
नुसती भाकरी दिली तर भाकरी नको नुसती, मग ते सुकट सोबत दिली तर ती घा- पाहिजे.
ए ए कशा आंघोळ केली ना बाबाने?
कुठला पाणी घेतला?
तर काढलेलाच घेतला पाणी.
गरम केला बाबा, जाम काम केला आज ग नवऱ्याने.
मग सांगून गेलेली औषधं बरोबर दिली, औषधं पण
नवऱ्याने भरपूर काम केलं
अरे
दिली.
का?
एवढा नाही, थोडं थोडस खायचं,
रात्री कामाला गेलती ना नाईटला. बरं.
थोडं थोडस खायचं.
सो इकडचा सोफा काढून इथे घेतलेला आहे. जागेचा अभाव असल्यामुळे थोडंसं करायला लागतं. ॲक्च्युली प्रोग्राम खाली करायचं होतं, पण यांचं म्हणणं आहे बोरन्हाण खाली नाही करत, हळदी कुंकू करतात. मी म्हटलं जाऊ दे, इकडेच करा सगळं. सो इथे आता डेकोरेशन मिळ कोण मिळाला तर ठीक आहे, नाही तर मग मी आणि Falguni बसून सगळं करू इकडे.
अय, चावायचं नाही.
चावायचं नाही, हाक कर. ए ए ए हाक कर, हाक कर, हाक कर, जवळ घे, जवळ घे तिला, जवळ घे तिला, नानू
चांगला आहे ना?
जवळ घे दीदीला, जवळ घे. घरातली आमची कामं कमी करण्यासाठी माणूस पाठवलेला आहे आम्ही.
Dnyana ला घेऊन चाललेत पप्पा.
पप्पा Dnyana ला घेऊन चाललेत.
एक तरी घेऊन गेले ना, आम्हाला एवढी शांतता होते ना.
हे बघा, दुसरीने अजून आंघोळ नाही केली पण जायला रेडी झाली आहे.
ते कोणाच्या पण सगळ्यांच्या आता मागे लागायला लागले.
बाहेर जो निघेल आणि मी व्हाईट पॅन्ट, व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट घातली की मग पळतच सुटतात दोघी पण.
वरच्या घरात सुद्धा त्या दोघी जाऊन देते. ही सावी तर पहिले मागे लागते वरच्या घरात जायचं असेल तरी.
सो मी आणि सचिन निघालेलो आहोत. जे आता बोरन्हाणला काय काय सामान घ्यायचं राहिलंय ते आणायला, कारण काहीच तयारी नव्हती आणि डेकोरेशनवाला कोण भेटला नाही आहे, त्यामुळे आम्हीच दोघे भेटून मिळून आता डेकोरेशन करणार आहोत. थोडक्यात जेवढं आम्हाला जमतं तेवढं आम्ही करून मोकळं होणार आहोत, जास्त काय खटपट करत नाही बसणार. आता पहिले तर सामान घे सामान घेण्यापासून सुरुवात आहे ही. बघूया आता काय काय मिळतं आणि काय काय घरी आहे ऑलरेडी, त्या गोष्टी घ्यायच्या आणि मग करायचं काय डेकोरेशन आहे ते.
उचलायला एक एक खायला तिखट आहेत ना प्लास्टिकच्या ऐवजी.
नाही मी आलो, मगाशी दिलं मग.
तो पूर्ण मेस झालेला आहे. अजून आमची लास्ट लास्ट मोमेंटपर्यंत तयारी चाललेली आहे.
हे काहीतरी करायला घेतलंय स्टिकरिंग, तू बघायला लागतील आता, थांब वर जाऊन. सो हे असे हे लहान मुलांसाठी आहे, हे बेबीज बेबी फूड आहे. जसं की ज्ञानासावीला आम्ही हे देतो म्हणून हे बेबीजसाठी आम्ही असे सगळे बनवले की लहान मुलं खाऊ शकतील. आणि चॉकलेट्स पण आहेत.
हा
चॉकलेट्स कुठे आहेत?
बरोबर, अख्खा बास्केट बनवला आहे तो माहिती तिथे. त्याचं सगळं डिस्प्ले होईल ना तसं तुम्हाला सगळं बघायला मिळेल.
डिस्प्ले झाल्यावर तुम्हाला सगळं दिसेलच.
मिनिटं जाते, चार वेळा हलवायला लागतो तो.
सो हा टेबल आम्ही रेडी करतो, सगळं डेकोरेशन.
काय नाही तर रेडी करत आहे नुसतं नावासाठी, शायनिंगसाठी येतो.
<laughs>
टेबल हलवायला सांगितलं, माझ्याने नाही होणार, एकटीने हलवला. आता काय कोणी केलं हसत बघ आत्या, मी हलवला.
आत्याने एकटीने हलवला. <laughs> मग जेव्हा मी बोलतो की मला एकट्याने हलणार ना, तेव्हा समजायचं मला कंटाळा आला हलवायला.
ही सगळी आळशी.
सो इथे आम्ही आता सगळं डेकोरेशन लावणार आहोत, पण तो डेकोरेशन तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दिसेल, ह्या व्लॉगमध्ये नाही दिसणार, कारण सगळा पूर्ण डेकोरेशन हा आणि तिकडचा पूर्ण डेकोरेशन एका याच्यात तुम्हाला, आणि संध्याकाळचा हळदी कुंकूसुद्धा एका याच्यात बघायला मिळेल.
पण थोडं काय होतं इथे, तिथून जास्त होते. आधी तू खरं का तुझं ना हे नाही व्यवस्थितपणा नाही.
आणि कपड्याची आयडिया माझी आहे, बाय the way, कपडा मी आणलाय,
कुठे कपडा आणलाय? आणलाय, वापर आम्ही करतो त्याचा काय, पण कसा वापर करण्याचं ते पण महत्वाचं आहे.
वापर तुम्ही केलाय पण आणलाय मी. हम्म.
इथे पण पतंग बितंग लावून टाकू ग.
मी जी मेहनत केली आहे आणि मी सुद्धा मेहनत केली आहे, सचिनने सुद्धा केली आहे,
काय नाही मेन. हा Abhuni Abhuni ऍक्च्युली आम्हाला गोष्टी आणून दिल्यात, म्हणजे ते प्रिंटआउट्स वगैरे नसते आणून दिल्या टायमाला तर आमचं काही झालं नसतं.
आणि तिकडचं मी सगळं केलं आहे. बोरनालचं जे आता मेन स्टेज जो आहे तो मी आणि सचिननी सजवलेला आहे. सो तुम्हाला हे सगळं उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला एवढं, आणि याच्या पुढे तुम्हाला आता खूप साऱ्या काय काय गोष्टी बघायला मिळेल. हॅलो Myra.
जिजाला वाटत होतं तिचा बाबा वाईट आहे. मीही गोदाला वर्षभर भेटलो नव्हतो. गोदालाही असंच वाटलं असेल.
फिरायला नेतात. हे बघून मला असं वाटलं, माझी काळजी करणारा, माझ्या मनातलं सगळं समजून घेणारा माझ्याजवळ माझा बाबाच नाहीये. मला खूप खूप वाईट वाटलं, खूप रडू पण आलं.
हो हो
बाप्या आला.
माझा सुपरमॅन आला. हो, खरावाला सुपरमॅन. तुम्हाला माहितीये सुपरमॅन कोण असतो? सुपरमॅन कोणाला दिसत पण नाही, कोणाला भेटत पण नाही, कोणाशी बोलत पण नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही संकटात येता, जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणाची तरी मदत हवी असते, तेव्हा तो येतो आणि तुम्हाला मदत करून लगेच गायब होऊन जातो.
जा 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 जा.
नमस्कार, कसा वाटला सिनेमा?
मस्त.
कोण कोण रडला आहे?
सगळे रडले.
अम, आणि कोण कोण हसला आहे?
सगळे सगळे.
अम, आता मी नेहमी जे बोलते ते आता मी बोलणार नाही, आता मी काहीतरी वेगळं बोलणार आहे. अ, मी पण जेव्हा हा पहिल्यांदा सिनेमा बघितला होता तेव्हा मी पण खूप रडलेली आणि खूप हसलेली. आणि जेव्हा मी स्क्रिप्ट ऐकत होती तेव्हा मी माझ्या गावाचं नाव ऐकलं, ते होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, हगणदारी मुक्त गाव. आणि मला खूप छान वाटलं की तुम्ही सगळेजण इथे आले आहात आणि तुम्ही सगळ्यांनी हा सिनेमा बघितला, त्यामुळे खूप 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 thank you. आणि जर का तुम्हाला हा सिनेमा आवडला असेल तर तुम्ही तुमच्या आजूबाजूंना सगळ्यांना सांगा की हा सिनेमा नक्की बघा.
नक्की नक्की. Thank you.
आणि आमच्या बाप्यांचं काम तुम्हाला कसं वाटलं?
खूपच सुंदर.
आणि आमच्या Myra चं काम कसं वाटलं? Thank you, thank you so much.
Devach ghar. Thank you, thank you, thank you, thank you so much. कसं वाटलं तुम्हाला चिल्ली पिल्ली cinema? Yes yes yes, thank you, thank you.
मूवीचे review हिच्याकडून घेतलेले आहेत.
सुंदर मूवी, अप्रतिम.
शेवटपर्यंत मूवी झाल्यावर पण रडत होता.
आणि मेन तुमचा जो जे इमोशन्स होते मूवीमधले, जे मेसेज होता तो पर्यंत पोचला आहे आणि प्रत्येकाला तो आवडला आहे. Must watch, do watch.
गाळा लगेच झालं आमचं बोलून, आमचं बोलून झालं.
मूवी किती बघितलंस? किती बघितलंस?
मी मी बघितलंच नाहीये.
हाफ हाफ.
नाही, मी रफ कट बघितला होता, पण विथ म्युझिक मी फुल मूवी नाही बघितला.
पण तू बघशील ना, तू तीन चार वेळा रडशील.
मी शांततेत बघणार आहे. मी एक दिवस असं दररोज टाकून तुम्ही मला शांत.
तीन.
थोडं थोडंच बघितलंय सगळं. पण
सगळ्यांना काय म्हणतोस?
मोठी झाल्यावर पण उचलायला लागतं, ही प्रॅक्टिस आहे.
हो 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 मोठी झाल्यावर तो उचलायला लागतो.
मुली नेहमी लहानच असतात, हो ना?
आणि मूवीमध्ये सगळ्यांना रडवलंय आणि ही रडवणारी मुलगी मूवीच्या बाहेर एवढं एवढी मस्ती पण करते आणि सगळ्यांना वाटत असेल त्याच्यातच आहे, पण हे कोण काय तिला शिकवत नाही, ही स्वतःहून सगळं करते. आम्हाला आधी असं वाटलेलं की हे सगळं शिकवत असते, पण नंतर नंतर कळालं की हे लोक शिकवत नाही, बोलायला पण शिकवत नाही.
ती खेळत असते, पण ती फटकन आत गेली की लगेच स्विच होते, बघितलं?
हा म्हणजे आम्ही बाहेर इव्हन आम्ही प्रीमियरला आतमध्ये जाईपर्यंत ही एकदम मस्ती करत होती माझ्याबरोबर, आम्ही खेळतोय, उड्या मारतोय. जसं आतमध्ये स्क्रीनिंगला गेली एकदम म्हणजे फ्लिप म्हणतात ना, फ्लिप, तशी फ्लिप झाली मुलगी.
हा, म्हणजे तो स्विच आहे ना, तिला ह्या वयात कळतो, हीच खूप मोठी गोष्ट आहे, हो ना?
हो तेच तेच तेच.
हा,
आणि हे बाहेर आल्यानंतर असं असतं. <laughs>
चला, येस येस, चलो.
चला. बावले, दुसरी मायला आहे, दुसरी मायला.
मायरासारखा दिसतो तो आता.
हो ना.
Myra
Myra कुठे Myra डीडी?
दीदी दीदी.
अरे बापरे, अरे अरे अरे. जसं आम्हाला वाटलेलं तसंच परत एकदा मायरानी रडवलेलं आहे सगळ्यांना. खूप छान मूवी आहे, फॅमिली बरोबर बघायला जा, फ्रेंड्स बरोबर बघायला जा. ते एक इमोशन्स आपल्या आतमध्ये असतात ते ऑटोमॅटिक जागे होतात. किती कोणी बोलू दे की मी रडणार नाही किंवा रडत नाही, नक्की डोळ्यात पाणी येणार आणि येणारच. चला आता परत बॅक टू रुटीन. डेकोरेशन करून आलेलो आहे, बाकीच्या गोष्टी बाकी करायच्या बाकी आहेत. तुम्हाला डेकोरेशन पण दाखवायचं आहे. तर तुम्ही आता Dnyanaचा आणि सावीचा बोरन्हाणं आणि Falguni आणि चेतनाचा हळदी कुंकू बघायला विसरू नका उद्याच्या व्लॉगमध्ये. सो तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि मजेत राहा. Bye bye.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. Abhi Falguni तुमच्यामुळेच बनले अभुनी. Abhi Falguni तुमच्यामुळेच बनले Ab.